सो हॅलो सगळ्यांना, आजचा व्लॉग आहे दाढी कटिंग. खूप वाढली आहे माहिती आहे मला. घरून आता शिव्या खूप पडलेल्या आहेत. फक्त आता घरून गावाकडून बाण तिथून घरचे फेकतील आणि ते इथे येऊन लागतील एवढी वेळ आलेली आहे. त्याच्यामुळं आता मला करावंच लागणार आहे. आणि मला वाटत होतं की थोडंसं वाढवावं, बघावं. ठीक आहे, जाऊ द्या आता काय. पार क्लीन शेव, आईची ते इच्छा असते की पार क्लीन शेव, काहीसुद्धा असं नसू नये, ते छान असतं. नॉर्मली तुमच्या घरात तुम्हाला बोकड म्हणलं जाऊ शकतं, तशीच कंडिशन आहे. त्याच्यामुळं आता ह्या बोकडमधून पण शेळीच्या रूपांतरात येऊयात आणि करून येऊयात. चला मग सोबत चलो कटिंगला आता जाऊयात आपण. फुल क्लीन शेव करायचंय म्हणजे तसं सांगितलंय, तसाच दिसला पाहिजेस. आणि बघू आज आता मग लुक चेंज करू आपण आणि केस पण कट करायचेत. चला जाऊ. सो आता आपण आलेलो आहोत कटिंगच्या दुकानामध्ये, कटिंग करायची आहे. चला मग करून घेऊयात क्लीन शेव आणि वाढलेले केस. चला. सो आपण आता बोकडातून शेळीच्या रूपामध्ये आलेलो आहोत. झालाय क्लीन शेव आणि कटिंग पण झाली आहे, चांगली गेली आहे. हसू यायला ना, पण हसू नका. बोकडातून शेळीचं रूपांतर. काय बोकड काय बोलतील ना, काही सांगता येत नाही खरंच. बोकड जाऊ द्या, चला जाऊयात. कसा दिसतोय काय, काय उपाय नाहीये. चला. बोकडासोबत आपल्याकडं मेंढी पण आहे आणि ही जी कुरळ्या केसाची मेंढी आहे, आज मेंढीचे पण केस बादरणार आहेत. काय नाही, मेंढीच्या पिल्ल्या.
मेटलो मेटलो मेटलो.
सो आता बोकड झालं, आता मेंढीचे केस कट करून आपण भेटूयात.
सो आता आपण जात आहोत, म्हणजे आता कटिंग वगैरे सगळं संपून आंघोळ वगैरे केली आहे मी. आता जायचं आहे डीमार्टला. ॲक्च्युली डीमार्टला जायचं कारण असं की काही गोष्टी घ्यायच्यात, त्या का घ्यायच्यात ह्याचे व्लॉग्स येणार आहेत. म्हणजे एक मोठी ट्रिप होणार आहे, फॅमिली ट्रिप, त्याचे व्लॉग्स मी करणारच आहे. सो आधी जाऊयात डीमार्टला आणि काही गोष्टी घेतो मी, मी दाखवतो तुम्हाला. चला आता. सो आता आपण आलेलो आहोत डीमार्टला. सो खरेदी करून काही मग आपण घरी वापस जाऊयात. चला तर मग. सो मन्यूला पाहिजे होते बिस्किट्स. सो आता आपण बिस्किट्स. सो आता मी घरी आलो आहे. ॲक्च्युली तिथं जास्त व्हिडिओ नाही शूट करू शकलो, कारण एवढी गर्दी होती डीमार्टला, म्हणजे चलायला पण जागा नव्हती. आणि बऱ्याचशा वस्तू घ्यायच्या होत्या, म्हणजे स्नॅक्स वगैरे खायला, म्हणजे आता प्रवास करायचा आहे, जायचं आहे ट्रिपला, तर त्यासाठी घेतलेलं सामान होतं. आणि मला मुळात घ्यायचं होतं काही गोष्टी, बेल्ट्स आणि टी शर्ट्स वगैरे. मी एक एकच टी शर्ट मला खूप आवडलेला, मी ते घेतलेला, पण ते डीमार्टचे त्याचे त्याचे बारकोड स्कॅन होतं, ते त्याच्यात स्कॅन होईना आणि ते लोकं ते ॲड करू शकत नव्हते असं म्हणू लागले की मग ते कॅन्सल करावं लागलं. सो टी शर्ट तसंच मग सगळा मूड खराब झाला, कारण टी शर्ट तिथंच म्हणजे मी एवढा वेळ चेंज वगैरे करून तो सिलेक्ट केलेला, पण काहीच उपयोग झाला नाही. त्यामुळे पूर्ण मूड गेला आणि मग मी डायरेक्ट घरी आलो. ब बरंचसं सामान वगैरे घेतलं खायला वगैरे, बिस्किट्स काय काय. सो असा झाला आजचा दिवस. आज संडे होता ॲक्च्युली, रविवार. असे काही कामं होते आणि जसं मी सांगितलं हे वालं काम होतं, तर ते मेन म्हणजे कटिंग आणि दाढी करायचीच होती. आता घरी आलो आहे. दिवसभर म्हणजे थोडंसं उन्हात गेलतो त्यामुळे गरमी वगैरे झाली. आता आलो आहे. सो आता जाईल मी खाली, जे रोज चालायला जातो तसं चालायला जाईल आमच्या गार्डनमध्ये वगैरे वॉक करायला. सो चला मी तुम्हाला आता भेटतो मग. सो हे आहे आमचं गार्डन आणि इथे बरेचसे मुलं वगैरे खेळतात. आणि आता वॉक करायला वगैरे इथेच मी येतो संध्याकाळी, मजा येते. सो हा व्लॉग आता मी इथेच एंड करतो. असा होता आजचा दिवस, पूर्ण दिवसभर असाच गेला. आणि हा आवडला असेल तुम्हाला व्लॉग तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.